Lokkalyanarth news, लोकशाहीतील लोकांच्या हितासाठी. परंडा तालुक्यामध्ये भीषण अपघाताची घटना घडली. एस टी बसचा मोठा अपघात झाला. या अपघातात एका वृद्धाचा जागीच जीव गेला आणि अठरा प्रवासी प्रवास करीत होते. यातील एक मयत, तीन गंभीर जखमी तर पाच किरकोळ गंभीर जखमी झालेत. प्रवासी आणि विद्यार्थ्यांवर उपजिल्हा रुग्णालयात उपचार सध्या सुरू आहेत. ही घटना परंडा तालुक्यातील सोनारीमधील हरणवाडाजवळ घडली. रोहकलहून परंड्याला जात असताना एस टी बसचा अपघात झाला. अपघाताची माहिती मिळताच सोनारी आणि कंडारी येथील लोकांनी घटनास्थळी धाव घेतली. या अपघातानंतर हळहळ व्यक्त केली जाते. हा अपघात परंडा तालुक्यातील सोनारी गावाजवळ हरणवडा येथे सोमवारी सत्तावीस जानेवारी रोजी सकाळी आठच्या दरम्यान झाला आहे. करमाळा तालुक्यातील पारेवाडी येथील तात्या वीरभद्रा पाटणे वय एकोणसाठ असे अपघातात मृत्यू झालेल्या वृद्धाचं नाव आहे. आज सकाळी सर्व प्रवासी आणि विद्यार्थी रोहकल कंडारी सोनारीवरून एस टी बसने परंडाला जात असताना बसचे स्टेअरिंग रॉड तुटल्याने चालकाचे नियंत्रण सुटले. एस टी बसचा स्टेअरिंग रॉड तुटल्याने ही बस थेट एका झाडावर आदळली. धक्कादायक म्हणजे अपघात इतका भयंकर होता की बस चालक विठ्ठल दत्तू तोर यांचे बसच्या पत्र्यात पाय अडकल्याने त्यांना जेसीबी आणि ट्रॅक्टरच्या मदतीने नागरिकांनी ओढून काढले. वाहक योगेश दत्तात्रय अणपुरे यांच्या मांडीला गंभीर दुखापत झाली आहे. महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाची एम एच वीस बी एल एकवीस शून्य पाच एस टी बस रोहकलहून परंड्याला जात होती. यामध्ये कंडारी येथील प्रवासी मैनाबाई वसंत तिंबोळे वय पासष्ट, वसंत साहेबराव तिंबोळे वय सत्तर, आनंद हणमंत घोडके वय तेवीस, आप्पासाहेब गवळी वय तीस, प्रतीक्षा पाटील वय अठरा, साक्षी सोनवणे वय अठरा, नम्रता शिंदे वय अठरा, सोनारी येथील कीर्ती गुणवंत खाडे वय सतरा, श्रेयस मांडवे वय पंधरा, साईनाथ खुळे वय पंधरा, रोहकल येथील ज्ञानेश्वर घोगरे वय तेरा, परंडा येथील राधाबाई दीक्षित वय सत्तर, पिस्तमवाडी येथील नवनाथ अभिमान घोडके वय सत्तर जखमी झाले आहेत. या अपघाताची माहिती मिळताच सोनारी आणि कंडारी ग्रामस्थ मदतीसाठी धावून आले. प्रवासी आणि विद्यार्थ्यांना ग्रामस्थांनी परंडा उपजिल्हा रुग्णालयात दाखल केलं. वैद्यकीय अधिकाऱ्यांनी तपासामध्ये तात्या वीरभद्र पाटणे या वृद्धाला मृत घोषित केलं. अपघातात जखमी झालेल्या रुग्णांवर वैद्यकीय अधिकारी doctor Abrar Pathan, doctor Mustikil Pathan, doctor Rajendra Revadkar यांच्यासह उपजिल्हा रुग्णालयातील कर्मचाऱ्यांनी प्राथमिक उपचार केले. पुढील उपचारासाठी त्यांना बार्शी आणि धाराशिवकडे पाठवण्यात आले. संपादक आशुतोष बनसोडे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी Lokkalyanarth news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.